नमस्कार. धुळे देवपूर भागात एका बंद घरात पती पत्नी व दोन मुलांचे मृतदेह आढळल्याने खळबळ. शहरातील प्रमोद नगरात एका बंद घरात पती पत्नी आणि दोन मुलांचे मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. यातील मयत व्यक्तीने गळफास घेतला असून त्याची पत्नी आणि दोघा मुलांचे मृतदेह जमिनीवर पडलेले होते. परिसरातील नागरिकांनी घरातून दुर्गंधी येत असल्याने मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना माहिती दिल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. देवपूरमधील प्रमोद नगरमध्ये राहणारे प्रवीण मानसिंग गिरासे व त्यांची पत्नी दीपा प्रवीण गिरासे व मुले मितेश गिरासे वय तेरा आणि सोहम गिरासे वय अठरा अशा चार जणांचे मृतदेह सकाळी मिळून आले. साधारणतः तीन ते चार दिवसापूर्वीची ही घटना घडली असावी असा अंदाज आहे. गेल्या चार दिवसापासून गिरासे यांचे घर बंद होते. घरातून प्रचंड प्रमाणात दुर्गंधी पसरली होती. गिरासे यांच्या घर बंद असल्यामुळे परिसरातील नागरिकांना संशय आला. त्यामुळे त्यांनी मयत गिरासे परिवाराच्या नातेवाईकांना संपर्क करून ही माहिती दिली. मयत प्रवीण गिरासे यांची बहीण संगीता योगेंद्रसिंग राजपूत यांना माहिती मिळाल्याने त्यांनी तातडीने प्रवीणचे घर गाठले. लोकांच्या मदतीने दरवाजा उघडला असता घरातील एका रूममध्ये प्रवीणचा मृतदेह लटकलेल्या स्थितीत होता, तर पत्नी व मुलांचे मृतदेह जमिनीवर पडलेले आढळून आले. हे दृश्य पाहून संगीता यांनी एकच हंबरडा फोडला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस हे घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. धुळे तालुक्यातील लोणखेड येथील रहिवासी होते. त्यांनी सामूहिक जीवन संपवले आहे किंवा आणखी काय याबाबत आता पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शहादा न्यूजसाठी समाधान धनगर, धुळे.